काम. नक्कीच नक्कीच मजा येणार का आज?
मग काय विषय का?
विषय का बाबा. तर तुम्ही बघू शकता चिंबोरीसाठी खाना एकदम लाल लाल भडक. आज काढो चिंबोऱ्यांचा काम बघू शकता. आता डोकच्या बांधून घेतो चिंबोरीचा खाना, म्हणजे कोंबडीची डोकची बांधून घेतो मित्रांनो, बघा तुम्ही. तर गाईज आता चिंबोरीची डोकची बांधायला करतो सुरुवात, बघू शकता.
इथनं असं घ्यायचा आहे, इथनं होल असतो मित्रांनो, तिथनं घालायचा असा आणि असा घ्यायचा, एक काट मारायची, त्याच्यानंतर आरी गाठ बांधायची. म्हणजे सोडायला पण आपल्याला हलका राहील भरपूर असा. थोडे टाईट करायची, कारण चिंबोरी हुशार असतात, पटकन सोडून नाही. आता हळूहळू सर्व बांधून घेतो, तुम्हाला दाखवतो बांधून झालं.
गाईज बघू शकता तुम्ही डोकचे आपले बांधून झाले. दाखर भाई इकडे दाखरे. तर बघू शकता तुम्ही सर्व पागांना असे डोकचे बांधून घेतले. फक्त टाकायला सुरुवात बघू शकता, असं घ्यायचा पग, असं उडवायचा. दुसरा पग टाकून घेतो पहिला तिकडे. असं टाकीत टाकीत जायचं आपल्याला. फक्त टाकून घेतलेले आहेत. आता थांबूया थोडा, होडी बिडी धुवून घेऊया आपली, तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता तुम्ही आम्ही होडी बिडी मस्त एकदम साफ करून घेतली, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो. बघू शकता इथं बघा एकदम चकचक अशी धुवून घेतले. अर्ध फक्त टाकून घेतले आहेत आपण. आता करूया उठवायला सुरुवात. थोडा थांबू आणखी 10 मिनिटं थांबू. ऑलरेडी 10 मिनिटं थांबलो, होडी धावतो, आता टाइम झाला, बघूया चला.
तर गाईज मनीष भाईनी फकुसला सुरुवात केली आहे.
आली गाईज, पहिले आली चिंबोरी.
बघा.
वा, वा, कडक, कडक.
मनीष भाईनी पकडली चिंबोरी.
बंद कर.
गाईज मनीष भाई फकुसला चाललाय.
बघूया काय काय आला.
बघा मीडियम साईजचा ढेंगा आलाय.
मीडियम साईजचा डेंग्या. वा कडक कडक,
एक नंबर. बघू शकता काहीच फकुसला चाललाय, काय भेटतं बघू. तर बघा काही जसं फक्त खाली जातो कधी कधी. रोज रोज दिवाळी तर नसती ना, काही बंपर ऑफर नसतं रोज रोज.
रोज रोज नसतो काही, कधी कधी भेटलं तर बाकी आहे, काही नाही तर कधी काही काही नाही.
हा मग आता बघू, आता अजून करू. चालला अजून.
आ, माऊली.
मनीष भाई फुल जोश मध्ये आहे.
रोज मध्ये चिंबोरे भेटतील ना अर्ध्या तरी, जराशे तरी पकडू आपण.
बघू शकता काही दिवाळी ऑफरच नाही भेटत आहे आम्हाला.
दिवाळी गेली भाई आता.
दिवाळी गेली पण आम्ही अजून दिवाळी सेलिब्रेट करतो.
याला येणार भाई 100% येणार. काय बोलतो?
बघू आता 100%.
नाही आलं तर मी डायरेक्ट पाण्यात डुबकी मारेन.
बघा मनीष भाई पाणी डुबकी मारण, त्याच्यामुळे सबस्क्राईब करा तुम्ही.
बघ, बघा,
बघा आली आता विसरून जा.
नीट दाखर, इकडे दाखर, चिंबूर दाखर.
बघा मनीष भाई आता पाणी डुबकी नाही मारणार कारण की आली आहे.
नसते आली तर 100% मारली असती. तसं पण गरमाच होत आहे.
<laughs>
याला पण येणार 100%, गॅरंटी टू गॅरंटी. कुर्ली नाही तर डांग्या, नाही तर मध्यम. तीनात एक, तीनात एक, तीनात एक, चल चल.
मनीष भाईची गॅरंटी.
येणार भाई, येणार. आली बघ, चल, डांग्या, डांग्या.
बघा गाईज,
डांग्याला डांग्या.
मनीष भाईची गॅरंटी कशी आहे ना.
मनीष भाई तो वाला पडतोय, सगळ्यात पडतोय. चिंबोरी पण बघितलं असेल तुम्ही, तीन आल्या, तीन पाकड. आता याला याला नाही आले. दिवाळी रोज रोज नसतंय हो का? असं काय आता झिंगे वाचा येणार, वाचा 100% येणार.
स्टॅम्प पेपर बोललो.
एक तरी कुर्ली येणार, येणार म्हणजे येणार. बघू शकता मनीष पाटील भीतर घुसलेला आहे. असं टेकन देणार.
अरे भाई मला बघा भाई काय जे पण झाडण टाकतोय.
लक्ष द्या वरून भाई.
हा लक्ष दिलंय, मार उडी
उलटी ओढी घेऊन आला मनीष पाटील. बघू शकता काय उलटी ओढी चालले. दाखर भाई यांना उलटी ओढी बघा आता कसा टर्न फिरल.
बघा, उलटी उडी चालते. टन बघा मनीष भाईचा.
Turn turn.
Manish भाई के आगे कोई बोल सकता है क्या? मनीष भाई.
मनीष भाईचा हात पण बुरला अर्धा.
बघा टन बघा कसं घेत.
याला येणार वरून भाई, 99% येणार, 1% नाही येणार.
बघा 99% दिला आहे, 1% जाम भेटता आम्हाला. बघा बोललो ना.
गंडवलं चिंबूरनी, काय गंडवलं आपल्याला.
गंडवलं बघा चिंबुरा बोल.
तर बघू शकता तुम्ही 4 पग राहिलेले आपले पहिले करून उठवायचं आणि आले.
बघा काही झाली आहे, दाखव ना. बघा हिला काय म्हणता मनीष भाई?
याला पण
तर बघू शकता काहीच मनीष भाई आता परत चाललाय फक उचलायला. तर बघू काय भेटता.
अरे येणार भाई, याला येणार. दोन्ही बघा ना, 2 ते 3 चिंबोर येणार.
बघू शकता मनीष भाईचा कॉन्फिडन्स बघा.
नाही आली तर पाण्याने उडी मार लागेल मला. आला.
बघा आलाच मनीष भाई म्हटला म्हणजे आलाच.
आलाच बोलता आलाच भाई. कुर्ला आला आपल्या, कुर्ली आली कुर्ली. Sorry guys, mistake and mistake. वरुण भाई दाखव मला.
बघा काही.
वरुण भाई, वरुण भाई के आगे कोई बोल सकता है क्या? कैमरामैन वरुण भाई डेंजर है. दाखव भाई आपली कुर्ली.
बघा काही कुठे गेली?
गेली भाई साठी आतमध्ये गेली.
बघा.
आता बघा, हा फक्त पण उचलाचा आहे.
त्याला तर 100% येणार.
मनीष भाईची आगी कोई बोल सकता है या.
वरुण भाई काही शेवटचा पग राहिलेला आपले पहिले गरुणीचा उठवाचा बघू शकता तुम्ही. काय आहे, कुर्ली का डांगे आहे? हा कुर्ली आहे वाटतं. डांगे आहे.
बघा गाईज, मनीष भाईचे 100% कधीच जात नाही.
डेंग्याला डेंग्या.
फक्त दिवाळी नाही लागत, ती बात वेगळी आहे.
बघू शकता तुम्ही पहिले गरवणचे आलेले चिंबोऱ्या बघा, कुर्ले डांगे आले. पण असतील बघू शकता तुम्ही कशा टमटम टमटम चालत.
बघायच्या पाठी पण
कुर्ली वा, हे बघू शकता आता
कुर्ली बांधतो, कुर्ली कुर्लीला बांधतो. हळूहळू सर्व बांधून घेतो.
बघा त्याच्यात टाकन.
असे भरपूर आज आणखी एकच घर
कोणी घेऊ जे येतील ते तुम्हाला दाखवीनच व्हिडिओ मध्ये. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत राहा आणि जास्तीत जास्त लाईक पण करा मित्रांनो. म्हणजे आपल्या चॅनलला
हवे त्यांनी सबस्क्राईब करा. मला भारी भारी भविष्य खूप व्हिडिओ बघायला भेटेल, एकदम असे खतरनाक व्हिडिओ बघायला भेटेल.
आणि जर आमच्यासोबत यायचं असेल तर कमेंट करा, आम्ही तुम्हाला रिस्पॉन्स देऊ लवकरच.
कमेंट करा, मेसेज करा. बघू शकता कुर्ली. हा,
जेवढं लवकर त्याचा आला.
काहीच बघू शकता डेंग्या खतरनाक
हळूहळू पण सर्व बांधून.
25.
कसं आहे?
तर बघू शकता एक शिंगरवाला डांगा, एक शिंगरा कोणी तोरला काय माहिती, आणि बांधना गेल्या कोणत्या तरी त्याच्या नांग्या पण तोरल्या बघा.
नाही नाही, ते शिंगरा दिसत होता मला आणि आपण यायला तिकडेच पकडलं.
नाही नाही भावा, तो अशा भरपूर चिंबोर आहेत समुद्रात आहेत ना, मोजता नाही ना चिंबोर एवढे आहेत आपले. बाय आली तर एकदाच, नाही तर काही नाही. तर बाजार पिस्ता घरी उचलून घ्यायला जावं लागतं. काय एक शिंगरावाला डेंग्या
तो बघू शकता भेटली आहे मीडियम साईजची.
मीडियम साईज.
आई शपथ, एवढं वाका लागला तर कसा होता? 100 बँड
मला तर झोपावं लागतं.
बिग क्रॅप आला. मीडियम साईज आली.
मीडियम क्रॅब आला पण चालतंय.
चालते चालतं भावा.
मनीष भाई माझ्या डोळ्यात पाणी उडवतोय.
याला येणार भाई. वरून बायाला घे, मोठी येणार. राट्या बघा, राट्या येणार याला. बघ. तो लक्ष लावा, पटकन आला कुठून. याला यायलाच पाहिजे भाई. राट्या यायला पाहिजे. आला.
बघू शकता काही आलाय.
एक शिंगरावाला नांगरे आलेला आहे, नांगऱ्या.
एक शिंगरा नांगर.
नांगऱ्या डंगे निंगडे.
यांनी पण झगडे केले वाटतं काही.
झगडे केले आणि लाल लाल आले.
बंद करू.
याला येईल. काय पण बोल, काय पण बोल. आली. कुर्ली.
बघू शकता काही झाले आहेत.
दाखव मला भाई, कुर्ली कशी आहे टमटमीत. काय पण बोल, याला येईल म्हणजे येईल. डागे नाही तर कुर्ली. कुर्ली आले.
बघा कुर्ली आली काही.
तुला काय बोलू, डागे नाही तर कुर्ली, कुर्ली काढली. दाखर निघतील बरोबर.
तर काय घरी जायचा टाइम झालाय आता. 3-4 आहे बघा, ते उचलू. बघा काय ते 3-4 मध्ये.
मला वाटतं एक पण येणार नाही.
एक पण नाही येणार काही लागतं, पण पूर्ण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. बघा कसं
जेवढा दाखराला भेटते तेवढंच मित्रांनो बघत राहा,
रोजची दिवाळी तर नसते ना काहीच, तर समजून घ्या आम्हाला.
कारण सगळ्या करता करता एक एक डिटेल मध्ये सर्व डाकरांना नाही भेटत, होडी पण चालवायला लागते ना मित्रांनो.
आणि
त्याच्यामुळे चिंबोरा बांधायला लागतं आणि टाइम पण लागतो.
कॅमेरामॅन पण डेंजर आहे याचा.
कॅमेरामॅन वरून बाय.
मला चल भैया पागायला नाही ना, मला नाही वाटत.
अरे मला वाटतं येईल.
अरे चॅलेंजला 100 100ची.
चल तुला मी काय पाहिजे माहितीये का? हेल्प पाहिजे. मग तुला एनर्जी ड्रिंक येईल, तू डबल व्हिडिओ करणार खतरनाक.
ठीक आहे चल बघू.
नाही आले का?
बघा गाईज, आता यांनी मला हेल्प आज ना तुम्हाला फोटो पाठवतोय, हेल्पचा फोटो पाठवतो तुम्हाला मी मेन्शन केलं.
पण नक्कीच हेल्प पाजणार, नक्कीच.
तर गाईज अजून एक आलाय.
आपले उचलताना भरपूर बघ फुकट जातात, याला यायला पाहिजे.
हा आता यायला पाहिजे रेडबुल, मला रेडबुल लागू एक.
वरून बाय आले आले
बघा काय आता एक रेडबुल पिणार मी आणि हेल्प पण.
आले. तू बोल ना वरून भैया.
काय काय मनीष रेडबुल पाशिन का नाही?
पाहिजे ना भाई, बस का.
चला गाईज
फक्त आपली व्हिडिओ चालू दे.
तीन आपलं किती तीन पग राहिलं उचलायचं. तीन पगाना दोन तरी आला पाहिजे वरून भाई. तुला काय वाटतं, येणार का?
हा आहे ना.
झेंडा फडकणार का?
हा फडके का?
मच्छी लय आली रे.
गाईज, मध्ये सर्दी आहे, मला इग्नोर करा. कालपासून जरा तब्येत खराब आहे.
आली आली.
बघा गाईज, आली. मी रेडबुल नाही बोललो यार, नाहीतर अजून दोन भेटले असता मला.
अरे वा वरुण भाई, बारा झाला, बारा झाला.
मनीष भाईचे किती घेतले? 120 120 येईल कितीला?
50 50.
120 120 200.
हे वरुण भाई, तू पाहिजे असली तर घरी घेऊन जा.
हा. काय?
बघा लाईटीची टूप कुठं वाहत आली, पाण्यानं वाहत आली.
काय घेऊन जाऊ?
ही घेऊन जा, लाव मस्त. कसली पेट.
बघा काहीच किती कंजूस, मला पाण्याची लाईट देते. इकडे इकडे बघा कशी डोकशे गेले येतो.
यायचं नाही का? नाही नाही आली.
बघा काय डोकशी चालले की लगेच येतो हे.
गाईत बघा कशी पलवल बघा.
बघा कसे येतो.
घे घे अरे. तर बघू शकता फग उचलून झालेले आपले ओढीन ठेवले आहेत. आता होडी लावतो तिथे जाऊया आणि तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्यात. तर आपल्या सोबत आज वरुण भाई आहे. वरुण भाई आताच दिसतंय कॅमेरा, म्हणजे कॅमेरा, कारण तोच कॅमेरा पकडत होता. आता समोरचा कॅमेरा घेतलेला आहे त्याने. वरुण भाई, मजा येईल का आज? मजा
जाम मजा आली काहीच. तुम्ही पण आमच्या समोर सोबत कधी
कोणाला यायचं असेल नक्की कमेंट करा.
नाही तर मेसेज करा.
चला जाऊया आता.
मी
तर मित्रांनो फायनली आलेलो आहेत होडी लावतोय तिथं. आपले फग बीग जुळून घेतलेले आहेत. आता चिंबोऱ्या भरून घेतो, बघूया किती चिंबोऱ्या भेटल्यात. पहिली साठी उचलून घेतो. चाल कुठली लागे.
बघू शकता आपला बकेट, इसको बोलते हैं बकेट. अरे हे चावली.
बघा बकेटची कसं भरताय.
हे भले जास्त असतील, कम से कम 15-16 असतील वरून भाई.
दाखव मला.
बघा गाईच.
हे बघू शकता चिंबोऱ्या काम 25.
मनीष भाई के आगे भी बोल सकता है या.
हे बघू शकता मेल.
ही फिमेल.
मेल हा. वरून भाईला माहित होती खेकड्यांचा. वरून भाई आयचं घ्यायचं बकेट डायरेक्ट एकदा 4-5 त्याच्यात टाकायचं. इकडं आले, इकडं आले. दोन तीन येतात बकेट मध्ये.
बघ, बघू शकता गाईच कसे पलताव. ए माझ्या जॅकीला एक छोटी द्या खेळायला. हे याच्या नांग घुलला.
हा तेच इकडे दाखवत नाही.
बघू शकता काहीच नांगी कुठले आहे.
ए भाई साहब, ये देखो ऐसा डालेगा.
कधी टाइम भेटला तर आमच्या जॅकी पण दाखवू तुम्हाला. काय बोलतो मनीष भाई?
खडक कडक बस का भाई?
हा, जॅकी कसला आहे आपला.
काही डेंग्या सुटलेला आपला. ए भाई चावला स्वतः.
बघा चालला असता काय त्याला.
अरे सुटला कसं काय? याला धागा बांधलेला आहे, धागा याचा गाईस बांधून ठेवलेला बघू शकता. लालेला सुटलेला, आता बांधून घेते याला.